शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती ॲवेलेबल आहेत त्यामध्ये सात हजार नऊशे वीस रुपयांचा नम्रे क्वालिटी भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सहा हजार पाचशे तीस रुपयांचा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक कॉलिटी भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे ऐंशी रुपयांचा नंबर एक कॉलिटी भाव मानवतमध्ये मिळाला आहे शेती मित्रांनो आज मानवत येथे आठ हजार रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे शक्ती अजून बीट चालू आहे शक्ती मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नाही नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद